ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर शहरात सराफ बाजारात असलेल्या एका सराफी पेढीने लोकांना कोट्यावधीचा गंडा घातला आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. घरात माजी पोलीस अधिकारी असल्याचा धाक दाखवून गंडविलेल्या नागरिकांना दमबाजी केली जात आहे. सराफना स्कीम करण्याचा अधिकार नाही, कायद्याने कुठलीही परवानगी घेत नाही. शहरात अशा बेकायदा बऱ्याच स्कीमा सुरू आहेत. सोने चांदीचे भाव गगनाला भिडले आहेत. अशा त्या योजना चालणार कशा? या प्रकरणी जिल्हाधिकारी एसपीकडे तक्रारी देण्यात आल्या आहेत. काबाड कष्ट करून या गोल्ड भिशीत कोट्यवधीची गुंतवणूक झाली आहे. शासनाने या बोगस स्कीम तात्काळ बंद कराव्यात अशी मागणी होत आहे. पोलिसांनी या स्कीम करणाऱ्या सराफी पेढीविरुद्ध गुन्हे दाखल करावेत अशीही मागणी करण्यात आली आहे. या योजनांसाठी मोठमोठ्या जाहिराती करण्यात आल्या आहेत. ड्रॉच्या घोषणा करणे कायद्यान्वये गुन्हा आहे, तरीही अंमळनेरात या योजना सुरू आहेत. याची चौकशी करण्याची मागणी राजकुमार छाजेड यांनी केली आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.